आणि आताची मोठी बातमी, राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी मतदान सुरू आहे. अनेकांचं भविष्य आज मतपेटीत बंद होणार आहे. मात्र मतमोजणीची तारीख पुढे ढकलण्यात आली आहे. तीन डिसेंबर रोजीच मतमोजणी होणार होती, मात्र मुंबई हायकोर्टाच्या nagpur खंडपीठानं आज महत्त्वाचा निकाल देत मतमोजणी पुढे ढकलली आहे. कोर्टानं मतमोजणीचा निर्णय पुढे ढकलला आहे. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची मतमोजणी ही एकवीस डिसेंबर रोजी होणार आहे. दोन दिवसांपूर्वी निवडणूक आयोगानं राज्यातील काही नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका पुढे ढकलल्या. त्या पार्श्वभूमीवर न्यायालयानं हा निर्णय दिलाय. निवडणूक आयोगानं Maharashtra त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर केल्यापासून अगदी मतदार यादीपासून प्रभागात दिलेल्या आरक्षणापर्यंत अनेक प्रकारचे घोळ समोर आले आहेत. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठात वेगवेगळ्या याचिका दाखल झाल्या आहेत. काही नगर परिषदांबाबत न्यायालयीन प्रक्रिया प्रलंबित आहे. त्यामुळे राज्यातील सर्व नगरपालिका, नगर परिषद निवडणुकांचे निकाल एकाच दिवशी जाहीर व्हावेत. आधीच निकाल जाहीर झाल्यास नंतर वीस डिसेंबर रोजी होणाऱ्या चोवीस नगर परिषदांच्या मतदानावर आणि निकालावर त्याचा प्रभाव पडू शकतो, असा युक्तिवाद दाखल याचिकांमध्ये करण्यात आला होता. काही नगर परिषद, नगरपंचायतीच्या निवडणुका आणि काही प्रभागातील मतदान हे वीस डिसेंबर रोजी होणार आहे. हा मुद्दा लक्षात घेऊन हायकोर्टानं एकाच दिवशी मतमोजणी करण्याचे आदेश दिले आहेत.
वीस तारखेचा जे पोल आहे त्याच्या निवडणूक संपल्यानंतरच अर्ध्या तासानंतर एक्झिट पोल हे डिक्लेअर होतील आणि मॉडेल कोड ऑफ कंडक्ट जो आहे, आचारसंहिता, ही सुद्धा वीस तारखेपर्यंत कंटिन्यू राहील. कोर्टाने हेच म्हटलेलं आहे की इलेक्शन हे फेअर व्हायला पाहिजे, त्याच कारणाकरिता ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी पोस्टपोन केलेल्या आहेत. त्या या सगळ्या गोष्टीमुळे election would be materially affected, तर त्याच्यामुळे सगळ्यांचे निकाल, सगळ्यांचं काउंटिंग हे वीस तारखेच्या पोल नंतर होईल. इलेक्शन कमिशन तर्फे त्यांनी पत्र दिलं की जे काउंटिंगचं आहे त्याच्या त्याच्या संदर्भात पत्र दिलं होतं. त्याच्यामध्ये कोर्टाने हेच म्हटलं की आजचे जे इलेक्शन्स आहेत ते कंटिन्यू करा, परंतु सगळ्यांची मतमोजणी आणि सगळ्यांचा रिझल्ट हा वीस तारखेच्या इलेक्शन नंतर होईल, पोलिंग नंतर.